Ganeshotsav म्हटलं म्हणजे आनंद, उत्साह आणि भक्तीचा तसेच श्रद्धेचा पर्व असतो आणि श्री गणेशोत्सवामध्ये पाचोरा शहरात अ, स- आम विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांचे सुपुत्र सुमित पाटील यांच्याकडनं दरवर्षी विविध मंदिरांच्या प्रतिकृती साकारल्या जातात. यावर्षीचा जर विचार केला तर या ठिकाणी अ, उज्जैन येथील बा बारा अ, श्री महाकालेश्वर बा ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी अ, मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे आणि पाचोरा शहरातील भक्तांसाठी मोठी पर्वणी या ठिकाणी ठर ठरते. तर सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या वतीनं या ठिकाणी विशेष रिपोर्ट करण्यात आला आहे. हा रिपोर्ट पाहूयात.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मंगलमूर्ती गणरायाचे सर्वत्र उत्साहात आगमन झाल्यानंतर आता बघता बघता बाप्पाला निरोपही देण्याची वेळ आली आहे. बाप्पाच्या आगमनानं प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयात आनंदाचं वातावरण खुलतं. गणेशोत्सव हा फक्त धार्मिक नाही, तर सामाजिक ऐक्य आणि संस्कृतीचं प्रतीकही आहे. त्यामुळेच आजपर्यंत भक्ती, उत्साह आणि परंपरेनं भरलेला हा सोहळा महाराष्ट्राच्या अस्मितेचा अविभाज्य भाग आहे. दरम्यान पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांचे सुपुत्र सुमित किशोर पाटील यांच्या संकल्पनेतून पाचोरा शहरात मागील चार वर्षांपासून गणेशोत्सवात ऐतिहासिक मंदिरांच्या प्रतिकृती साकारल्या जात आहेत. यामध्ये दोन हजार बावीस साली काशी विश्वनाथ तर दोन हजार तेवीसमध्ये अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली होती. यानंतर मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये श्री क्षेत्र बद्रीनाथ तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये उज्जैनच्या श्री महाकाल ज्योतिर्लिंग मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. याबाबत सुमित किशोर पाटील यांनी सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज सोबत संवाद साधला. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
नमस्कार, तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी देखील मोठा अ, देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. आपण दरवर्षी अनेक देखावे उभे करत असतो. पहिले राम मंदिर झालं, बद्रीनाथ मंदिर झालं, त्याआधी काशी मंदिर झालं आणि यावर्षी देखील आपण उज्जैन महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारली आहे. आणि सर्व मायबाप जनतेला विनंती असेल की शेवटचे दोन दिवस राहिले, आपण सर्वांनी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी आणि गणरायाचे दर्शन घ्यावे. आपल्या मतदारसंघात पाचोरा भडगाव तालुक्यात सांस्कृतिक क्षेत्रात अजून भर पडावी याकरता आपण नवे नवे सांस्कृतिक उपक्रम घेत असतो. त्याच निमित्ताने हा देखील कार्यक्रम आपण घेतलेला आहे. सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी एकदा तरी येऊन दर्शन घ्यावे.
या ठिकाणी जवळपास एक महिन्यांच्या अथक परिश्रम आणि कौशल्यपूर्ण कलाकुसरीनंतर उज्जैन येथील श्री महाकाल ज्योतिर्लिंग मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे.
धन्यवाद.
भक्तांना आकर्षित करणाऱ्या या मूर्तीच्या दर्शनासाठी संपूर्ण मतदारसंघातील भाविकांची मोठी गर्दी होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनाला येत आहेत आणि आनंद व्यक्त करतायत.
यावर्षीचा गणेशोत्सव पाचोरेकरांचा खास ठरतोय. दरवर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन सुमित दादा गणेशोत्सव साजरा करतात. यावर्षी पाचोरेकरांना महाकालाचं दर्शन या गणेशोत्सवामध्ये होत आहे. त्यामुळे साहजिकच सर्व भाविकांचं, सगळ्या श्रद्धाळूंचं जे श्रद्धास्थान आहे गणपती बाप्पा आणि महादेव दोघांच्या पूजा करताना त्यांचा एक अतिशय आनंद चांगल्या प्रकारे व्यक्त होतोय. अतिशय सुंदर नियोजन सुमित दादांनी केलंय.
तर या पवित्र सोहळ्यामध्ये, या पाचोरा अशा पवित्र भूमीमध्ये माननीय श्री आमदार साहेब श्री किशोर आप्पा पाटील तथा त्यांचे सुपुत्र श्री चिरंजीव सुमित किशोर आप्पा पाटील यांनी या पवित्र सोहळ्यात खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि सर्वजण भाविक भक्त मंडळी या गणपती उत्सवाचा मोठा आनंद घेत आहेत. या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महाकालेश्वर जे ज्योतिर्लिंग आपलं पवित्र क्षेत्र आहे हिंदू धर्मियांसाठी, ते क्षेत्र की प्रत्येकाला तिथे जाता येत नाही, पण त्याची प्रतिकृती म्हणून या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीनं हे मंदिर उभारलं. त्या पाठोपाठ गणपती बाप्पाचं देखील दर्शन सगळेजण घेत आहेत. मोठा आनंदोत्सव आहे. मी आप्पांना तसेच सुमित भैयांना खूप खूप धन्यवाद देतो.
गणपतीचं खूप छान दर्शन झालंय. खूप छान व्यवस्था सु सुमित दादांनी केलेली आहे. पाहून खूप आनंद वाटला. ज्योतिर्लिंगाचं दर्शनही महादेवाचं झालेलं आहे. खूप आनंद झाला. धन्यवाद.
आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील नागरिकांना अप्रतिम अशी मे म्हणजे एक प्रकारे सुंदर असं दर्शन, अप्रतिम असं दर्शन या निमित्ताने घडतंय. मी आप्पासाहेबांना धन्यवाद देतो, मनापासून खूप खूप धन्यवाद.
सुमित दादांनी यावर्षी जे नियोजन केलं आहे गणपतीचं, उज्जैन येथील जे महाकाल मंदिर आहे ते खूप सुंदर केलं आहे, एकदम अप्रतिम आहे. हे बघून आम्ही जे पाचोरा शहरामध्ये असं नियोजन आतापर्यंत कोणी नाही केलं आहे आणि मे बी कोणी करणारही नाही. खूप सुंदर झालं.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव नान्द्वा निधिपतिको हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम गणपतये नमः.
या ठिकाणी दररोज विधिवत पूजा अर्चा, आरती आणि मंत्रोच्चाराच्या गजरात भक्तांना दिव्य वातावरणाचा अनुभव मिळतोय. संध्याकाळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाविकांची गर्दी होताना पाहायला मिळते.
मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी संध्याकाळच्या आरतीमध्ये सहभागी होत असून बाप्पाच्या चरणी आपली मनोकामना व्यक्त करतायत.
भाऊ सुमित दादा किशोरआप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून पाचोरा शहरामध्ये उज्जैन महाकालेश्वर ज्योतिर्लिंग व महाकालचं मंदिराचं प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे आणि इथे खूप भक्तिमय वातावरण झालेलं आहे. अतिशय उत्साहात भक्तजन इथे आनंद आनंदात दर्शन घ्यायला येत आहे. म्हणजे खूप खूप आनंदमय वातावरण आणि भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि उज्जैन न जाता आपल्या पाचोरा शहरामध्ये आपल्याला महाकालचे दर्शन होत आहे, ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि हे फक्त आणि फक्त सुमित दादा किशोरआप्पा काटी पाटील यांच्या श्रेय यांना श्रेय जातं की त्यांच्या संकल्पनेत इतकं छान छान आयडियाज येतात आणि ते आपल्याला पाचोरा शहरामध्येच त्यांनी अनेक मंदिरांचे दर्शन आपल्याला घडवून आणले. अयोध्या आपण जाऊ शकत नाही, पण राम मंदिराचे दर्शन त्यांनी अयोध्याचे दर्शन आपल्यासाठी इथे अयोध्या बनवून टाकली होती आणि आता महाकालला आपल्या इथे पाचोरा शहरामध्ये आणलं, ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे.
पाचोऱ्यात दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी सुमित दादांनी जे काही गणेश भक्तांसाठी जे महाकालचं मंदिर इथे उज्जैन मंदिर उभारलं आहे, सर्वांना त्याबद्दल खूप आनंद होतो आहे आणि सर्व भाविक अतिशय प्रसन्न चित्ताने दर्शन घेण्यासाठी येत आहेत. धन्यवाद दादा.
आम्ही मुंबई ठाणे येथून आलो आहे. पाचोऱ्यातील बरेच गणपती बघितले, त्याच्यातील महाकाल त्यांचं गणपती छान आवडलं. बोल बेटा, गणपती बाप्पा मोरया.
आज अ, प- पाचोऱ्यात आम्ही गणपती पाहायला आलो असता सुमितदादा यांच्या नियोजनाखाली महाकालचे अ, प्र म्हणजे महाकाल सेम टू सेम अशी प्रचिती सुमितदादांनी मंदिराची तयार केली आहे. खूप असं भारी नियोजन सुमितदादाचं दरवर्षी असतं आणि यावर्षी पण उत्तम असं नियोजन सर्व पाचोऱ्याकरांना आकर्षित असं ठरलं आहे.
एवढं भारी उज्जैनसारखा देखावा आडे करेल छे. म्हणत जावानं उज्जैनले जावानं स्वप्न होतं, पण तटे आ नागपूर मी आज आठे ते स्वप्न म्हणा आज पूर्ण, ते पण किशोर आपामुळे एकदम भारी वाटणं देखावा.
दर्शन खूप छान झालं. सुमित दादांनी खूप छान नियोजन केलं आहे. याचं खूप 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 भारी येऊन खूप भारी वाटलं इथं.
दरम्यान यावेळी सुमित पाटील यांनी आमदार किशोर आप्पा पाटील यांना तिसऱ्यांदा निवडून दिल्याबाबत गणरायाचे तसेच मायबाप जनतेचे आभार मानत जनतेसाठी गणरायाला साकडेही घातली.
गणरायाकडे आता एकच साकडे की आपल्या तालुक्याभरातील, महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना सुखी राहू दे, बळीराजाला सु-, सुखीचे दिवस येऊ दे, हेच गणरायाचरणी प्रार्थना केली आहे. आणि ग्रह गणरायाच्याच कृपेने, मायबाप जनतेच्या कृपेने आपला सा भू-, भूतो ना भविष्य असा मताधिक्यातून आप्पासाहेबांना तिसऱ्यांदा निवडून आलं, त्याबद्दल खरंच मी मायबाप जनतेचे आभार मानतो आणि हे सर्व गणरायामुळे शक्य झालं असं देखील मानतो.
तर आपण पाहिलं की अ, पाचोरा तसेच पाचोरा तालुक्यातील गणेश भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हजेरी लावत आहेत आणि मनोभावे गणपतींचं ते दर्शन घेत आहेत आणि मोठ्या भक्तिभावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन इसा तडीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, पाचोरा.